नमस्कार साहेब नमस्कार तुमचं एकदा पुन्हा एकदा नाव आणि पत्ता सांगा संजय उत्तम लाड राहणार कनक सागर तालुका वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर आपण आपल्या शेतामध्ये आदरक हे उत्पादन घेतलेले आहे हो तर आद्रक घेताना तुम्ही काही धनवंतरी ट्रीटमेंट वापरली होती का हो तर काय काय वापरलं साहेब धनवंतीचे कंपोस्ट रिच कंपोस्ट

अठ्ठावीस गुंट्यामध्ये या अठ्ठावीस गुंट्यामध्ये तुमची अद्रक होती आता अठ्ठावीस गुंट्यामध्ये अद्रक आता ही काढणे काढलेली बघा तुम्ही नुकती शेतातून काढून आणलेलं आहे सात एप्रिल एक चोवीसला आपण या ठिकाणी उपस्थित आहे हे बघू शकता अद्रकची सुद्धा या ठिकाणी हां बरं साहेब तर जी अद्रक आपण काढली आता या ठिकाणी बघा हे बेट आहे की नाही ऐकायचं याला किती फुटवे निघाले ते बघा तर तुम्ही मोजले होते मागे एकदा सांगितलं तुम्ही की नाही हो साधारण पन्नासच्या पुढे फुटी होते पन्नासच्या पुढे फुटी होते की नाही मग तुम्हाला या अठ्ठावीस आर मध्ये तर किती आता एकचा अंदाज आहे बऱ्या तुम्ही याचा अंदाज काढला असेल पासष्ट सत्तर क्विंटल पासष्ट सत्तर क्विंटल अद्रक आणि परत त्याच्यामध्ये तुमची हळद पण होती हळद ती आता बाजूच्या रूम आपली हळद ठेवली जाते ती जवळपास किती निघाली असेल ती सात सात क्विंटल हा तर म्हणजे एकूण सरासरी ऐंशी प्लस 80 च्या आसपास पूर्ण होतं पूर्ण 28 आर मध्ये 28 जे पावनेकर मध्ये पावनेकर 80 जवळपास हे अवरेज तुम्हाला निघालेला आहे हो एकर म्हणजे शंभर प्लस असं म्हणते या ठिकाणी बघू शकतात हे अद्रकीचं निवडण्याचं काम सुरू आहे बाजूला आणि काही आद्रकीचा भाग या बाजूच्या रूम मध्ये सुद्धा ठेवलेला आहे समोरची रूम निवड चालू आहे तर साहेब तुम्हाला हे जे आरपी शहात्तरचे वापर केलेला आहे ते धनवंतरीचे उत्पादन वापरले काय असे माग खर्चिक वाटले का बरं नाही उत्पादनाच्या तुलनेत नाही नाही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही आदर गाव शेतकऱ्यांना प्रत्येकानं आरपी धनवंतरीचे प्रोडक्ट हे वापरून बघावं वापरून बघावे साहेब तुम्ही किती वर्षापासून वापर करता बरं या धनवंतरीच्या औषधांचा साधारण चार पाच वर्षापासून चार पाच वर्षापासून सात एप्रिल दोन हजार चोवीस आज आहे दोन हजार अठरा अठरा एकोणीसच्या पासून तुम्ही वापर करताय हो। आणि तुम्ही सातत्याने वापर करताय विशेष करून नाही असे प्रत्येक उत्पादन तुमचे जोरदार असतात तर आता पुढील वर्षाचं नियोजन काय तुमचं पुढील वर्षी आता जेवढं पण आदरक निघाले आपलं हा साठ सत्तर क्विंटल निघाले सध्या हळद पण तेवढं ऐंशी क्विंटल तुमचं क्षेत्र आहे हे अद्रक आहे हळद आहे हे काय करणार आहे आपण आता पूर्ण लागवडीसाठी लागवडी पूर्ण लागवडीसाठी म्हणजे बाहेर तुम्ही देत नाही आज मार्केट भाव जर बघितला आज बेनेचा भाव अकरा हजार ते बारा हजारचा भाव चालू आहे जो माल आहे आपल्याकडे हा पूर्ण तुम्ही आता काय करणार आहे घरात घरात ठेवून आपल्या नवीन शेतीसाठी उपयोगात आणणार बरं तुम्ही समाधानी आहात का हे वापरून टक्के आहे ओके थँक्यू